मूल नगरपरिषदेत मुख्य अधिकारी संदीप रोळे यांच्याकडून सफाई कामगारांच्या वारसदारांचे मुद्दे दुर्लक्षित होत असल्याचे स्पष्ट झाले आहे. अखिल भारतीय सफाई मजदूर स्वतंत्र कामगार संघटनेच्या वतीने या संदर्भात विविध निवेदने आणि आंदोलन सुरू आहेत. दोन हजार तेवीसच्या चोवीस फेब्रुवारीच्या शासन निर्णयानुसार दिवंगत, सेवानिवृत्त किंवा ऐच्छिक सेवानिवृत्त सफाई कामगारांच्या वारसदारांना तीस दिवसांच्या आत सेवेत सामावून घेतले जाणे आवश्यक आहे. तसेच एकोणीसशे पंचाहत्तर पासून प्रलंबित प्रकरणांना चोवीस फेब्रुवारीच्या शासन निर्णयाचा पूर्व प्रभाव लागू करणे हे निश्चित करण्यात आले आहे. पण तरीही नगरपरिषद मूल येथे चार महिन्यांपासून या निर्णयाची अंमलबजावणी केली जात नाही. महाराष्ट्र प्रदेश सचिव छगन महातो यांनी संघटनेचे वतीने बैठका घेतल्या असून पात्र वारसदारांना न्याय मिळावा यासाठी सतत पाठपुरावा केला आहे. परंतु वारसदारांना न्याय मिळत नसल्यामुळे अखेर त्यांनी महाराष्ट्र सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष सतीश जी. डागोर यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. त्याचबरोबर नगरपरिषदेच्या समोर आमरण उपोषण करण्याचा इशाराही महातो यांनी दिला आहे. महातो यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की, पंचवीस वर्षे सेवा पूर्ण केलेल्या सफाई कामगारांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य योजनेअंतर्गत घरांची सोय करण्याचे शासन निर्णय अंमलात आणले नाहीत. त्याचप्रमाणे सफाई कामगारांच्या कंत्राटी नियुक्तीसाठी प्राधान्य दिले जाण्याची मागणी देखील त्यांनी केली आहे. या बैठकीत गडचिरोली जिल्हाध्यक्ष सुभाष महानदे, तालुका अध्यक्ष सदीप पारचे, सुवेश निमगडे, भगवान खोब्रागडे, मोनिका मिलिंद मेश्राम आणि इतर कामगार उपस्थित होते.
मी अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सचिव छगनजी महातो. नगर परिषद मूलमध्ये सफाई कर्मचारीचे जे वारसदार आहेत त्यांना लाटपागे समिती अंतर्गत तीस दिवसाच्या आतमध्ये शासकीय नोकरीवर घेणे हे शासनाचे गाईडलाईन्स आहे आणि इथे जे तीन प्रकरण प्रलंबित आहे त्याबद्दल संघटना फॉलोअप घेत आहे, परंतु आतापर्यंत त्यांना न्याय मिळालेला नाही आहे. त्यांना तातडीने न्याय मिळावे अशी आमची मागणी आहे. नाही ना- आमची मागणी न्याय नाही म- पूर्ण झाली तर आम्ही वारसदार सोबत मुख्याधिकारीच्या समोर, नगर परिषदच्या समोर आम्ही अ, आमरण उपोषणवर बसणार आहोत. दुसरा प्रश्न आमचा असा आहे की अ, सफाई कर्मचारी यांना बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य योजनेअंतर्गत घर बांधून देण्याचे शासनाची गाईडलाईन्स असल्यामुळे आतापर्यंत नगर परिषदकडून कोणतीही कारवाई झालेली नाही आहे. याबद्दल मुख्याधिकारी यांनी तातडीने कारवाई करावे अशी आमची मागणी आहे. तिसरी मागणी आमची अशी आहे की भाई, जे नगर परिषदमध्ये कंत्राटी काम ठे ठेका सफाईच्या कंत्राटीमध्ये ठेका होतात, त्यामध्ये पी बी बाबासाहेब यांची मिनिट्स नुसार जे स्थायी ह्या इथले मेहतर भंगी आणि अनुसूचित जातीचे जे लोक आहे त्यांना प्रधान मिळाला पाहिजे.